घरून पण त्यांचं एकच सांगणं असतं का जिंकलंच पाहिजे म्हणून,
हं, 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 हं.
कारण आर्थिक परिस्थिती आमची खूप नाजूक आहे.
हं, हं.
अहमदनगरच्या पारनेरमधील या आहेत तीन युवा धावपटू बहिणी. शीतल, भाग्यश्री आणि साक्षी अशी या तीन बहिणींची नावं आहेत. मग तुम्ही म्हणाल त्या ऑलिम्पिकसाठी तयारी करत आहेत का? तर नाही. या बहिणी आपल्या वडिलांच्या उपचारांसाठी आणि घर चालवण्यासाठी स्पर्धेमध्ये धावत आहेत. त्यांची ही कहाणी ऐकून तुम्ही देखील थक्क व्हाल.
खेळाच्या उद्दिष्टाने मला तिकडं कळलं का पैसे भेटतात म्हणून. मग एक मी पहिल्यांदा Marathon केली, त्या स्पर्धेमध्ये मला पाचशे रुपये भेटले, तिथं माझा नंबर आला. तेव्हा मला सरांनी पाहिलं, मग त्यांनी आमचं इकडं थोडंसं लक्ष दिलं आणि ते इकडं आम्हाला ग्राउंड निर्माण करून दिलं. ते पण इथं आमचे सराव घेत होते. माझ्या पाठीमागं मी माझ्या दोन बहिणींना पण सवय लावली, कारण की मग माझं पण माझ्या याच्यावरती भागत नव्हतं पैशावरती. मग त्या पण अजून पळाल्यानंतर म्हटलं अजून पैसे भेटतील, मग त्यांना पण मी रनिंगचा सराव सुरू केला त्यांचा पण.
कधी कधी गुणवत्ता असूनही परिस्थितीला कसं तोंड द्यावं लागतं याचं हे ज्वलंत उदाहरण. ऑलिम्पिकमध्ये पदक जिंकण्यासाठी अनेक जण धावतात, मात्र या बहिणी आपल्या वडिलांवर उपचार करता यावा यासाठी धावत आहेत.
त्यांना पळूशी नाही वाटत मला Marathon ला, पण त्यांना पण मला आर्थिक परिस्थितीमुळे त्यांना पळावं लागतं.
पारनेरमधील आळकुटे या छोट्याशा गावामध्ये भंडारी हे कुटुंब राहतं. घरामध्ये तीन बहिणी, आई वडील आणि छोटासा भाऊ. मात्र गेल्या अनेक वर्षांपासून घरातील कर्ता पुरुष अंथरुणाला खिळून असल्याने या बहिणी देशभरातील वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये धावत आहेत.
या मुली तीन आहेत. घरची परिस्थिती अत्यंत अवघड आहे. वडिलांना पॅरालिसिस झालेला आहे तेरा चौदा वर्षापूर्वी. अंथरुणावर खिळलेले आहेत. मुलींची आई मोलमजुरी करते आणि सरावातून वेळ मिळाल्यानंतर मुलीसुद्धा तीन चार तास कामासाठी जातात, कारण कुटुंबाची करती म्हणून शीतल पाहते.
शीतलने तर अनेक स्पर्धांमध्ये घवघवीत यश मिळवलंय. घरात दिसणारी ही मेडल्स याचीच साक्ष देतात. पैशांची चणचण भासू नये म्हणून दुसऱ्यांच्या शेतात देखील या बहिणींना काम करावं लागतं. पण घर खर्च, शिक्षण आणि वडिलांच्या औषधांचा खर्च भागावा म्हणून या तिघी बहिणी धावत आहेत. गुणवत्ता असूनही जगण्यासाठी परिस्थितीला तोंड देत कसा संघर्ष करावा लागतो हे या बहिणींच्या कष्टाकडे पाहिल्यावर लक्षात येतं. या बहिणींना काही दानशूर व्यक्ती मदत करतील का, सरकार देखील काही मदत करेल का, हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे.